श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. प्रत्येक दिवस नव्या संधी घेऊन येतो. ग्रह नक्षत्रांच्या हालचाली आपल्या दैनंदिन जीवनावर थेट परिणाम करतात. त्यामुळे आजचा दिवस कसा जाईल, कोणत्या संधींचा लाभ घ्यावा, कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यावे आणि कोणत्या अडचणींवर मात करावी. आजचा दिवस काही राशींना उत्साहवर्धक असेल तर काही राशींना संयम आणि सावधगिरीची गरज भासेल. चला तर मग यासाठी सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, भावंडांकडून चांगली बातमी मिळू शकते. स्वमतावर ठाम राहावे. स्वतःवर ठाम विश्वास ठेवावा. चुकीच्या संगतीपासून दूर राहावे. अधिकारी वर्गाशी ताळमेळ साधावा. जबाबदारी झटकून चालणार नाही. मन स्थिर ठेवावे. चुकीच्या गोष्टींची चर्चा टाळावी. आळस झटकून कामाला लागावे. कामाचा ताण घेऊ नका. वृषभ, जुळून आलेली घडी विस्कटू देऊ नका. अनाठाई खर्चाला आळा घालावा. बोलताना संयम राखावा. नवीन गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करावा. व्यापाऱ्यांना काही चांगले लाभ होतील. डोके शांत ठेवून कामात लक्ष घालावे. गृहोपयोगी वस्तू खरेदी कराल. योग्य संधीचा लाभ घ्यावा. नवीन बदल स्वीकारावे लागतील. मिथुन, अंतर्गत विरोध होण्याची शक्यता. इतरांच्या वागण्याचा फार विचार करू नका. कामे विचारपूर्वक करावीत. मन काहीसे विचलित राहील. विचारांच्या गतीला आवर घालावी लागेल. कामातील अडचणी कमी होतील. जोखीम घेऊन कामे स्वीकारावी लागतील. तरुणांनी भावनेच्या भरात निर्णय घेऊ नयेत. कर्क, स्वतःच्या मनाप्रमाणे वागाल. स्थावर संबंधी व्यवहार पुढे सरकतील. देणे घेणे मिटतील. कफाचे विकार संभवतात. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. अधिकाराचा योग्य ठिकाणी वापर करावा. परिश्रमाचे इच्छित फळ मिळेल. नामस्मरण केल्याने चित्त शांत राहील. अचानक नवीन खर्च उद्भवतील. सिंह, आवडत्या कामात गुंग व्हाल. जोडीदाराशी ताळमेळ जुळवावा लागेल. मनातील प्रेमभावनेत वाढ होईल. रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. कामे सुलभतेने पार पडतील. कौटुंबिक वातावरणात रमाल. खर्चांवर नियंत्रण ठेवावे. प्रिय व्यक्तीच्या शब्दात अडकाल. हितशत्रू नरम होतील. घरात तुमचा वरचष्मा राहील.
कन्या, इतरांचा विश्वास संपादन कराल. व्यवहारी दृष्टिकोन बाळगावा लागेल. कामाचा फार ताण घेऊ नका. योग्य नियोजनावर भर द्यावा. धरसोड वृत्ती टाळावी लागेल. मनोरंजन, मौजमजा करण्यात अधिक वेळ घालवाल. विवेकाने केलेली कामे फळाला येतील. आवक मर्यादित राहील. हातातील कामात यश येईल. तूळ, घरातील जबाबदारी उत्तमरित्या पेलाल. मनातील भावना उत्कृष्टपणे मांडाव्यात. दिवसाची सुरुवात अनुकूल राहील. ठरवलेली कामे समाधानकारक फळ देतील. रेस जुगारापासून थोडे दूर राहावे. कामाचा फार गवगवा करू नका. नवीन योजनांची अंमलबजावणी करावी. अभ्यासूपणे काम करावे लागेल. वृश्चिक, संसर्गजन्य विकारांपासून सावधानता बाळगावी. जोडीदाराची उत्तम साथ मिळेल. कौटुंबिक वातावरण खेळीमेळीचे राहील. स्वभावात काहीसा तिरकसपणा येईल. पत्नीला कामात सहकार्य करावे. निष्कारण येणारी उदासी टाळावी. मानसिक ताणतणावापासून दूर राहावे. अचानक धनलाभ संभवतो. धनु, निसर्ग सौंदर्याचे आकर्षण निर्माण होईल. वरिष्ठांचा विरोध सहन करावा लागेल. तुमच्या ज्ञानात भर पडेल. बोलण्यात गोडवा ठेवावा. बऱ्याच दिवसांनी जवळचे मित्र भेटतील. आर्थिक लाभ होऊ शकतो. घरात काही जुजबी बदल कराल. दिवस आनंददायी ठरेल. औद्योगिक स्थिरता लाभेल. मकर, कोणावरही फार विसंबून राहू नका. कामाच्या ठिकाणी जबाबदारी वाढू शकते. जोडीदाराचे प्रेमळ सौख्य लाभेल. जुनी देणी भागवता येतील. मनातील इच्छा पूर्ण होईल. गरज असेल तरच बाहेर पडा. प्रेमसौख्यात वाढ होईल. जवळच्या मित्रांचा सहवास लाभेल. प्रतिस्पर्ध्यांवर मात करता येईल. कुंभ, घरगुती वातावरण चिघळू देऊ नका. उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न करावा. प्रतिकूलतेतून मार्ग काढता येईल. कामे संयमाने करावीत. कामातून मानसिक समाधान लाभेल. केलेली धावपळ सार्थकी लागेल. नवीन ओळखी फायदेशीर ठरतील. अंगीभूत कलेला वाव द्यावा. वडीलधाऱ्यांचा मान राखावा. मीन, कामे हातावेगळी केल्याचा आनंद लाभेल. मनात कोणतीही आधी बाळगू नका. प्रयत्नांना यश मिळेल. कौटुंबिक वातावरण तुमच्या मर्जीप्रमाणे राहील. विसंवादाला थारा देऊ नका. वादाच्या मुद्द्यांमध्ये सहभाग घेऊन चालणार नाही. पराक्रमाला वाव मिळेल. नातेवाईकांमध्ये कौतुकास पात्र व्हाल.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.